नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि RanataliPakhar या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कसा दिसतोय मी आज, आहे ना? तर असो, तो एक भाग वेगळा, मी कसा दिसतोय. पण आजचा जो विषय आहे, त्या ज्या विषयावरती आपण आज बोलणार आहोत, तर मित्रांनो, केंद्र सरकारनं kanda niryat bandi हटवली आणि खूप चांगलं एक पाऊल पुढं टाकलं आहे किंवा चांगलं एक पाऊल टाकलं. हा एक खूप चांगला आणि उत्तम निर्णय होता किंवा उत्तम निर्णय आहे, यात काहीही दुमत नाही. खूप चांगला निर्णय आहे. जे काही पीक कांदा पीक असेल, ते उन्हाळीचं कांदा पीक जे असेल ना, त्यासाठी चांगला बाजारभाव आता मिळणार आहे किंवा चांगला बाजारभाव मिळेल याची एक निश्चितच आशा आहे. तत्पूर्वी मित्रांनो, याचं एक गांभीर्यता किंवा याचा एक आतमधला जो किंवा याचा दुसरा भाग किंवा दुसरा पार्ट मी तुम्हाला सांगतो किंवा दुसरा पार्ट जर का पाहिला तर याची जी सत्यता आहे काहीशी वेगळीच आहे. मित्रांनो, आपण म्हणतो ना किंवा निर्णय खूप चांगला घेतला आहे किंवा सरकार आपल्या पाठीशी असणार आहे आता, <laughs> हे सगळं जुमला आहे, हा जुमला.
क्यों, किस लिए, कैसे, ऐसे नहीं हो सकता, क्यों?
गजब बेइज्जती है।
मित्रांनो, असं का बोलतोय मी, तर त्याच्याही अगोदर तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यावं लागेल की कांदा हा दोन प्रकारचा असतो. आता हे कसं नवीन आहे ना, नवीन वाटतंय ना, काहींना नवीन वाटत असेल, जे कांदा पिकवतात त्यांना हे मात्र नवीन नाही आहे. त्यांना ज्यांनी पिकवतात ना कांदा, त्यांना सहज समजून घेतलं हे निर्णय कशा पद्धतीचं लागलंय. जे कांदा पिकवत नाहीत किंवा जे कांदा ठेवत नाही आपल्याकडं किंवा कांदा जास्त प्रमाणात पिकवत नाही त्यांना ह्या सहज गोष्टी लक्षात आल्या नसतील. परंतु मी तुम्हाला सांगतोय की कांदा हा दोन प्रकारचा आपल्याकडं पिकवला जाते, एक उन्हाळी कांदा आणि दुसरा असतो पावसाळी कांदा. तर पावसाळी कांदा जो होता तो शेतकऱ्याकडे आज शिल्लक राहिलेला नाही आहे, कारण की पावसाळी कांदा जो असतो तो शेतकरी आपल्याकडे साठवून ठेवत नाही, कारण त्याचं सडण्याचं प्रमाण जे असते ते सर्वाधिक असते. उन्हाळी कांदा जो असतो तो उन्हाळी कांदा हा साठवला जातो किंवा साठवला जाऊ शकतो. त्यासाठी जो उन्हाळी कांद्याला कदाचित भाव आपल्याला मिळू शकेल किंवा उन्हाळी कांद्याला याचा फायदा होऊ शकते, खूप चांगली गोष्ट आहे. पण जो पावसाळी कांदा आहे तो शेतकऱ्याकडे एकही शिल्लक राहिलेला नाही आहे. जवळपास 80 to 85% म्हणजे 80 ते 85% शेतकऱ्याकडचा जो पावसाळी कांदा आहे तो व्यापाऱ्याकडे गेला आहे आणि याचा सर्वाधिक फायदा हा व्यापाऱ्याला होणार आहे, ना की शेतकऱ्याला. कुठून वाटतंय तुम्हाला की शेतकऱ्यांचं ऐकताय सरकार आणि शेतकऱ्यांसाठी राहिलंय सरकार? काही नाही राहिलंय. यांना साऱ्या गोष्टीसाठी काम मिळेल, साऱ्या गोष्टीसाठी वेळ मिळेल, साऱ्या गोष्टीसाठी यांच्याकडं पैसा असेल, पण शेतकऱ्यांसाठी पैसा नसेल.
दुसरीकडे बोंबलेल की नाही एवढ्या लोकांना आम्ही फुकट धान्य दिलं, हे दिलं, ते दिलं, भूकमरी आहे म्हणून धान्य देत आहे. असो, तो एक भाग वेगळा. हा एक माझा ओपिनियन होता, हा माझा ओपिनियन होता आणि असं मला वाटतंय आणि या पद्धतीनं मी विचार करतोय. तुम्ही कशा पद्धतीनं विचार करता? याचा उन्हाळी कांद्याला खरोखरच फायदा होईल की दुसरा पुन्हा काहीतरी नवीन कुटाणं येऊन बसेल, आहे ना? 31 मार्चच्या अगोदर पर्यंतची ही डेडलाईन होती किंवा 31 मार्चपर्यंतची याला एक मर्यादा लावली होती की कांद्याचा भाव बाजार भाव वाढू नये यासाठी. असो, पण त्याच्याही अगोदरच निर्यात बंदी हटवली, खूप चांगली गोष्ट आहे. पण याचा सर्वाधिक फायदा हा व्यापाऱ्यांना होणार आहे, ना की शेतकऱ्यांना होणार आहे. फक्त 10 ते 15% शेतकऱ्यांना कदाचित याचा फायदा होऊ शकतो. खूप चांगली गोष्ट आहे, त्यांनासुद्धा याचा फायदा झाला पाहिजे. परंतु हा जो निर्णय होता तो खूप अगोदरच लागायला पाहिजे होता किंवा हा जो निर्णय होता हा खूप आधीच पाहिजे होता. याचा खूप चांगला शेतकऱ्यांना फायदा झाला असता. मी या पद्धतीने विचार करतोय, तुम्ही कसे विचार करता नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक तेवढं करायला नक्की विसरू नका. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. आणि आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल ना, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. भेटूया आपण. सर्वांना नमस्कार.